नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय चविष्ट अशी कारल्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. कारल्याची भाजी खायचं म्हणलं की सर्वांना नको अशी वाटते किंवा ती कडू लागते, त्यामुळे बरेच जण ही भाजी खात नाहीत. तर त्याचा कडूपणा कमी कसा करायचा यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची भाजी बनवली तर तुमची ही भाजी कडू होणार नाही आणि सर्वजण आवडीने ही भाजी खातील. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी काही कारले अशा गोल आकारामध्ये कापून घेतलेली आहेत. तर यामधला पांढरा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हा भाग जास्त कडवट लागतो, त्यामुळं हा भाग काढून घ्यायचा. यामध्ये काही जाड बिया वगैरे काही असतील तर त्या पण काढून घ्यायच्या आहेत. यामधल्या मी सर्व बिया आणि पांढरा भाग काढून घेतलेला आहे. कारल्याचा कडूपणा कमी होण्यासाठी इथं आपल्याला हळद टाकायची आहे. तर मी एक ते दीड चमचा यामध्ये हळद टाकलेली आहे आणि एक लिंबू पिळायचा आहे. तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही यामध्ये चिंच पण टाकू शकता आणि थोडं आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मी इथे एक ते दोन चम्मच मीठ टाकत आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. यामुळं कारल्याचा कडूपणा कमी होतो आणि हे आपल्याला पंधरा ते वीस मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे यामध्ये सर्व लिंबू आणि मीठ चांगलं मुरल्या जातं. तर इथं बघा, हे मस्त असं लिंबू मीठ मस्त मुरलेलं आहे आणि याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने हे छान धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला पूर्ण कडूपणा निघून जातो. तर मी हे पूर्ण धुवून घेतलेलं आहे आणि याला आणखी आपल्याला थोडं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातलं राहिलेलं पाणी सर्व निघून जातं. तर बघा, अशा पद्धतीने हे पिळून घ्यायचं आहे आणि आपल्या फोडी पण मस्त अशा मुरल्या आहे, नरम पडलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे सर्व आपल्याला कारली पिळून घ्यायची आहेत. तर याचं मी इथे पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर बघा, हे असं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि ह्या फोडी आपल्याला बाजूला ठेवायच्या आणि आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे चार मिरच्या, लसूण आणि अद्रक घेतलेली आहे, तर ती बारीक करून घ्यायची. एक मोठा बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. कांदा बारीक करायचा नाही, तसाच ठेवायचा. आणि खोबऱ्या शेंगदाण्याचं मी इथं आधीच कूट करून घेतलेला आहे. तर कच्च्या शेंगदाण्याचा खोबऱ्याचा कूट आहे.
इथं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि लगेचच यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर कांदा मस्त लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा थोडा आपला परतवून झालेला आहे. यामध्ये हे लसूण आणि मिरचीचं वाटण आपण बनवलं ते टाकायचं आहे आणि खोबरं शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकायचा आणि मस्त हे भाजून घ्यायचं आहे. दोन चम्मच यामध्ये धना पावडर टाकायची, एक चमचा हळद टाकायची आहे, एक ते दीड चमचा यामध्ये तिखट टाकायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. हे सर्व जिन्नस टाकून याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. इथं मी चिंच आधीच भिजायला ठेवलेली होती, तर ही मस्त अशी चिंच भिजलेली आहे. या चिंचेचं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं. याचा चोथा काढून घ्यायचा आहे आणि इथं मी थोडा गूळ घेतलेला आहे, तो पण टाकायचा. थोडी गोड आंबट अशी ही भाजी खूप छान लागते खायला. आणि अगदी अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकायचं, थोडी कोथिंबीर टाकायची आणि हा मसाला मस्त असा तयार झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला कारल्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा पद्धतीचा मसाला बनवला तर तुमचं कारलं कधी कडू होणार नाही. ह्या फोडी टाकून हा सर्व मसाला या फोडींना मस्त असा मिक्स करून घ्यायचा आणि अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी यावर झाकण ठेवायचं आहे. तर मध्ये मध्ये चेक करत राहायचं, नाहीतर भाजीला खाली बूड लागू शकतं किंवा ही भाजी जळू शकते. तर अशी करत ही भाजी आपल्याला मस्त शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता ही भाजी मस्त आपली शिजलेली आहे. यावर थोडा गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला टाकून आणखी थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपली मस्त तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत तर खूप मस्त लागते भाजी. अशा पद्धतीची तुम्ही भाजी बनवली तर तुमची भाजी कधी कडू होणार नाही. ज्यांना भाजी आवडत नाही ते पण हे भाजी आवडीने खातील. तर ही अगदी कडू न होणारी भाजी आहे. एकदा अशा पद्धतीने भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.